नमस्कार मित्रांनो, मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्जा हा निंबाळकर सरांचा सर्वात आवडता बैल आणि ज्याची महाराष्ट्रभर चर्चा होत राहिली. सुंदरनंतर जर सर्वात जास्त चर्चा कोणत्या बैलाची झाली असेल तर ती म्हणजे सर्जा बैलाविषयी. आणि या सर्जा बैलाविषयी अनेक घडामोडी या 3 ते 4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या. त्या बैलाचा व्यवहार हा कसा झाला, त्यानंतर विठ्ठल नानांकडे किती पैसे बाकी होते किंवा त्यांनी कोणाला किती दिले होते किंवा बैल घेण्यासाठी नानांनी निंबाळकर सरांना कशा प्रकारची मदत केली होती, असे अनेक प्रश्न हे सोशल मीडियावरती त्याची चर्चा रंगली. मात्र विठ्ठल नानांनी एक महत्त्वाचा सल्ला दिलेला आहे की कुठल्याही प्रकारची वाईट कमेंट आपण अंकिताताईबद्दल करू नये. अशा प्रकारच्या सूचना या विठ्ठल नानांनी सर्व सोशल मीडियावरती युजर यांना दिलेल्या आहेत. हे सर्व प्रकरण मिटलेलं आहे आणि आता कुठल्याही प्रकारे आपण कुणालाही वाईट कमेंट करू नये अशा प्रकारचा सल्ला हा विठ्ठल नानांनी केलेला आहे. त्यामुळे विठ्ठल नानांनी मांडलेली सूचना किंवा त्यांनी सोशल मीडिया युजरना किंवा जे कोणी लोक यूट्यूबवरती हे व्हिडिओ पाहतात त्याखाली कुठल्याही प्रकारची आपण कमेंट करू नये अशा प्रकारची विनंती विठ्ठल ड्रायव्हर यांनी सर्व लोकांना केलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला पुढे न जाऊ देता हे इथेच आपण थांबवलं पाहिजे आणि निंबाळकर सरांना खऱ्या अर्थानं न्याय कसा मिळेल यासाठी आता आपण संपूर्ण जणांनी प्रयत्न केला पाहिजे अशा प्रकारच्याच विनंती देखील आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने करतो. त्यामुळे आता इथून पुढे हा विषय संपलेला आहे. त्यामुळे आपण या प्रकरणावरती कुठल्याही प्रकारच्या कमेंट ह्या कमेंट बॉक्समध्ये करू नयेत अशी विनंती आम्ही आमच्या चॅनलकडून देखील करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.